meni तालुका शिराळा येथील अनेक वर्षापूर्वीची ही कुस्ती आहे.
विक्रम पाणी पिऊ नका, चोर नुसती. दादा काय निर्णय घेताय? ती तटीची लढत झालेली आहे आणि नंबर एकच्या कुस्तीला प्रारंभ झाला. निळे परिधान केलेला समीर देसाई, त्याचं नाव रुस्तम हिंदा कडा पुणे. आणि विजय धुमाळ मगाशी सांगितल्याप्रमाणे एक मूर्ती लहान दिसायला चांगला आहे, पण महाराष्ट्राच्या रती महारथीला आणि रती महारथी बरोबर लढलेला पैलवान आहे.
चला चला, चालून चालून.
तुफानी कुस्त्या, सुंदर अशा कुस्त्या. उपस्थित असणाऱ्या सर्वांचं आल्याबरोबर मी स्वागत केलेलं आहे. तुम्हा सर्वांचे मी कुस्ती निवेदक या नात्याला आभार मानतो. या महाराष्ट्राची कुस्ती साता समुद्राच्या पलीकडे नेण्यासाठी तुमचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे. बारा बारा, चौदा चौदा, पंधरा पंधरा तास स्वतः जागा मिळाला तर मिळाला, नाही मिळाला तर अनेक कुस्ती बच गया, बच गया, लेकिन पकडा गया.
यायला येतो की. व्हिडिओ
बोला दादा. दादा, आणि खालून निघण्याचा प्रयत्न आणि दोन नंबरची कुस्ती अटी तटीची कुस्ती बरोबरीने सुटलेला आहे. पत्रकार मित्र, नोंद घ्या. कुस्ती मत जरा साईडची बसले, हात जोडून सांगतो, जरा शांत बसा. ओढून दे, पाडून दे, काय कराय ते करू दे. लई शाने आहे दोघं बी, कुस्तीतले जादूगार आहेत. काय तुम्ही शिकवू नका. तोंड बंद ठेवा, डोळं कुस्तीकडे लावा आणि कान निवेदकाकडे लावा.
चला समीर दा, चला.
आणि त्याचं नाव विजय धुमाळ.
व्हिडिओ आवडला तर चॅनेलला सबस्क्राईब करा.